तर आज आपण पृथ्वीचे अंतरंग या पाठाविषयी माहिती घेऊ. आता आपल्या पृथ्वीची निर्मिती केव्हा झाली? तर आपल्या पृथ्वीची निर्मिती झालेली आहे चारशे साठ कोटी वर्षापूर्वी. भूकवचाची सरासरी जाडी जर आपण पाहिली तर ती आहे तीस ते पस्तीस किलोमीटर. पृथ्वीच्या केंद्रस्थानी जर तापमान पाहिलं आपण तर ते असतं पाच हजार पाचशे ते सहा हजार अंश सेल्सिअस. पृथ्वीचा जो भूखंड आहे तो प्रामुख्याने ज्या मूलद्रव्यापासून बनलेला आहे ते आहेत सिलिका व ॲल्युमिनियम, आणि त्यालाच आपण सियाल असं देखील म्हणतो. आता भूखंडीय कवचाची जी घनता आहे तर ती आहे दोन दशांश सहा पाच ते दोन दशांश नऊ शून्य ग्रॅम प्रति घन सेंटीमीटर. त्यानंतर जे खंडीय कवच आहे या खंडीय कवचाची जी सरासरी जाडी आहे ती आहे तीस किलोमीटर. हे जे खंडीय कवच आहे हे ज्या प्रमुख खडकांनी बनलेलं आहे किंवा खंडीय कवचामध्ये जो प्रमुख खडक आढळतो तर तो आहे ग्रेनाइट खडक. त्यानंतर दुसरा आहे महासागरीय कवच. तर हा भूकवचाचा दुसरा थर आहे. आता हा जो थर आहे ज्या संयुगाने बनलेला आहे तर ते आहे सिलिका आणि मॅग्नेशियम, आणि म्हणून या थराला आपण सायमा असं देखील म्हणतो. महासागरीय कवच जे आहे या थराची जी सरासरी जाडी आहे ती आहे सात ते दहा किलोमीटर. महासागरीय जे कवच आहे या कवचाची घनता जी आहे ती आहे दोन दशांश नऊ ग्रॅम प्रति घन सेंटीमीटर ते तीन दशांश तीन ग्रॅम प्रति घन सेंटीमीटर. आता हे जे महासागरीय कवच आहे या थरामध्ये जे प्रमुख खडक आढळतात तर ते आहेत बेसॉल्ट आणि ग्रॅबो. खंडीय कवच आणि महासागरीय कवच यांच्या घनतेमध्ये एक विलगता आहे आणि ही विलगता ज्या शास्त्रज्ञांनी शोधून काढली त्यांचं नाव आहे कॉनरॅड.
भूकवच व प्रावरण यांच्यामध्ये सुद्धा विलगता आहे आणि ही विलगता ज्या शास्त्रज्ञांनी शोधून काढली त्यांचं नाव आहे मोहोर विसिक. त्यानंतर प्रावरण व गाभा यांच्यामध्ये सुद्धा विलगता आहे आणि ही विलगता ज्या शास्त्रज्ञांनी शोधून काढली त्याला म्हणायचं, त्या शास्त्रज्ञांचं नाव आहे गटेनबर्ग. आता भूपृष्ठापासून प्रावरणास सुरुवात होऊन ही जी सुरुवात कुठपर्यंत आहे तर ती आहे बेचाळीस किलोमीटर खोलीनंतर. प्रावरणाची खोली जर आपण पाहिली तर ती आहे दोन हजार आठशे सत्तर किलोमीटर. प्रावरणाची जी सरासरी घनता आहे ती आहे चार दशांश पाच ग्रॅम प्रति घन सेंटीमीटर. जे निम्न प्रावरण आहे त्या निम्न प्रावरणाची जी घनता आहे ती आहे पाच दशांश सात ग्रॅम प्रति घन सेंटीमीटर. आता भूपृष्ठा भूपृष्ठापासून जो गाभ्याचा भाग आहे तर हा कुठून सुरू होतो, तर हा सुरू होतो सुमारे दोन हजार नऊशे किलोमीटर खोलीच्या खाली. आता प्रावरणाच्या खाली आणि पृथ्वीच्या केंद्रापर्यंतचा जो भाग आहे या भागाला म्हणायचं गाभा. या गाभाचं वैशिष्ट्य आहे की याची जी जाडी आहे ती आहे तीन हजार चारशे एकाहत्तर किलोमीटर. पृथ्वीच्या अंतरंगातील बाह्य गाभा हा कसा आहे म्हणजे त्याची भौतिक अवस्था, तर तो आहे द्रवरूप अवस्थेत. आता जो बाह्य गाभा आहे या थरामध्ये कोणत्या मूलद्रव्यांचे प्रमाण अधिक आहे, तर निश्चितच लोह खनिजाचे प्रमाण हे बाह्य गाभामध्ये जास्त आहे. आता या ठिकाणी जर पाहिलं आपण तर ऊर्ध्वगामी प्रवाह जे आहेत हे निर्माण होतात, तर हे ॲक्च्युअल कुठं निर्माण होतात असा प्रश्न जर विचारला तर लक्षात ठेवायचं की बाह्य गाभा जो आहे त्याच्या द्रवरूप भागामध्ये. पुढचा प्रश्न असा येईल की ऊर्ध्वमुखी जे प्रवाह आहे हे का तयार होतात, आणि याचं कारण जर पाहिलं आपण तर पृथ्वीचा जो बाह्य गाभा आहे आणि अंतर्गाभा या दोघांच्या तापमानामध्ये बराच फरक आहे आणि या तापमानातील फरकामुळे ऊर्ध्वमुखी प्रवाह जे आहेत हे बाह्य गाभाच्या द्रवरूप भागात तयार होतात.
आता हे जे ऊर्ध्वमुखी प्रवाह आहे हे भोवऱ्याप्रमाणे गती का प्राप्त करतात? यामागचं भौगोलिक कारण आहे पृथ्वी जे स्वतःभोवती फिरते, अर्थातच पृथ्वीचं जे परिवलन आहे. आता हे जे सर्पिल भोवरे आहेत या भोवऱ्यामध्ये विद्युत प्रवाह निर्माण होतात आणि त्यामुळे पृथ्वीच्या सभोवताली चुंबकीय क्षेत्र तयार होते. त्याला काय म्हणतात? तर याला म्हणायचं भूजनित्र. पृथ्वीचे पाचवे आणि महत्त्वाचे आवरण कोणते? तर पृथ्वीचे आपण स्थितांबर, दलांबर, आयनांबर असे वेगवेगळे आवरणं पाहिलेलीच आहेत. ओके, तर पाचवं आणि महत्त्वाचं आवरण आहे चुंबक आवरण. त्यानंतर अंतर्गाभा भूपृष्ठाखाली किती खोलीपर्यंत आहे? तर तो सुरू होतो पा पाच हजार एकशे पन्नास किलोमीटरपासून ते सहा हजार तीनशे एकाहत्तर किलोमीटर खोलीपर्यंत, अर्थातच पृथ्वीच्या केंद्रापर्यंत. कारण आपल्याला माहिती आहे की पृथ्वीची जी त्रिज्या आहे ती अप्रॉक्सिमेटली सहा हजार चारशे किलोमीटर आहे, म्हणून अंतर्गाभा जो आहे हा पाच हजार एकशे पन्नास किलोमीटरपासून सहा हजार तीनशे एकाहत्तर किलोमीटर खोलीपर्यंत आहे. आता पृथ्वी गर्भाचा जो केंद्रभाग आहे हा कोणत्या स्थितीत आहे? तर तो आहे घनस्थितीत. आणि या घनगोलाची घनता जर पाहिली आपण तर ती आहे तेरा दशांश तीन ग्रॅम प्रति घन सेंटीमीटर, म्हणजे जी घनता आहे ती पृथ्वी गर्भामध्ये थोडीशी वाढलेली दिसेल आपल्याला. आता अंतर्गाभा थरात प्रामुख्याने कोणते मूलद्रव्य आढळतात असा प्रश्न जर आला तर लोह आणि काही प्रमाणात निकेल, आणि त्यालाच आपण निफेल असं सुद्धा म्हणतो. त्यानंतर दुय्यम लहरींचा जो वक्र आहे हा किती खोलीजवळ अचानक संपलेला आढळतो? तर तो आपल्याला आढळतो दोन हजार नऊशे किलोमीटर खोलीजवळ. आणि ज्या प्राथमिक लहरींचा वेग आहे तर हा सतत वाढत जातो, तर हा दोन हजार नऊशे किलोमीटरपर्यंत जर आपण जसं गेलो तसतसं प्राथमिक लहरींचा वेग हा वाढत जातो आणि दुय्यम लहरी लहरी जी आहेत त्यांचा वक्र हा कमी कमी होत जातो. आता दुय्यम लहरीचा वेग बाह्य गाभाच्या सीमेपाशी जर पाहिला आपण तर तो आहे सहा ते आठ किलोमीटर प्रति सेकंदाच्या दरम्यान, आणि ज्या प्राथमिक लहरी आहेत त्यांचा वेग दोन हजार नऊशे किलोमीटर खोलीवर जर पाहिला आपण तर तो आहे बारा किलोमीटर प्रति सेकंद.
आणि एक लक्षात ठेवायचं की बाह्य दाबात जेव्हा प्राथमिक लहरींचा वेग प्रवेश करतो तर अशा वेळेस तो वेग असतो आठ किलोमीटर प्रति सेकंदापर्यंत. ओके.